शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल, 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री ढोणे साहेब मेहकर बुलढाण्यासाठी. ह्याच भागामध्ये आपण डॉक्टर योगेश शेवाळे सावता गावामध्ये रोपं दिलेली आहेत. त्याचबरोबर गणेश बुर्ले बुलढाण्यामध्ये रोपं दिलेली आहेत. तर अशी रोपं जी साई सरबती लिंबू, सालपातळ, रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला चालतो आणि एकदा लावल्यानंतर बाग 22 ते 25 वर्षे चालते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 120 रुपयाने रोप घरपोच होतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता जी साई सरबती लिंबू एक्सपोर्टसाठी चालणारी, वर्षभर उत्पादन देणारी कागदी लिंबू, पेपर लिंबू, जिची साल पातळ येते त्यामुळे त्याला आपल्याला पेपर लिंबू पण म्हणतात, कागदी लिंबू पण म्हणतात. रस भरपूर, अगदी लिंबू एक्सपोर्टला चालतो आणि रोप लावल्यापासून 1.5च वर्षात उत्पादन चालू होणारी ही लिंबूची जात आहे. शेतकरी बंधूंना 15 बाय 15वरती लागवड करायची आहे. एकरामध्ये 200 रोपं बसतात. नर्सरी शासन मान्य असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनेसाठी अनुदानाला बिलही मिळतं. लिंबूचं उत्पादन जर म्हटलं तर लावल्यापासून 1.5 वर्षात चालू होतं. सुरुवातीला पहिल्याच वर्षी आपल्याला 250 ते 300 फळे प्रति झाडापासून निघतात. पाचव्या वर्षी एका झाडापासून आपल्याला 500 ते 550 लिंबू निघतो आणि आठव्या वर्षी एका झाडापासून आपल्याला 1200 ते 1500 लिंबू, 10व्या वर्षामध्ये आपल्याला एका झाडापासून सरासरी 3,000 ते 3,500 लिंबू. हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर श्री बंडू गमे साहेब जे सांगोल्यामध्ये 6 एकर आपण लिंबू लागवड दिलेली आहे. शेतकरी बंधूंनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर लिंबूला बाजारभाव चांगला असल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये त्याचं महत्त्व चांगलं आहे आणि ज्या शेतकरी बंधूंना कमी पाणी आहे त्यामध्ये त्यांनी लिंबू लागवड, त्याचबरोबर जांभळ लागवड, आवळा लागवड अशी आपण करू शकतो. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान घेऊ शकतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 44 वर्षे पूर्ण झाले आहेत, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. याचबरोबर आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, त्याचबरोबर सदाबहार तायवान पिंक पेरू, काजू, संत्री, मोसंबी, बुटके लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, चेनंगी ज्या महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. तर अशी सर्व रोपं मिळत असतात. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आजचा हा जो व्हिडिओ आहे 29 ऑक्टोबर 2025चा श्री ढोणे साहेब बुलढाणा मेहकरसाठी 120 रुपये रोप घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल, रोपं जी असतात ती सिलेक्शन करून भरली जातात, खराब रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच आणि खात्रीशीर रोपासाठी.